Achalpur या नगरीला एक धार्मिक परंपरा लाभलेली आहे. त्या परंपरेचा एक भाग म्हणून येथील शैव संप्रदायात व महादेवाला मानणारे लोक आणि ही परंपरा श्रावण मासात तर अगदी आपल्या चरमबिंदूवर असते. तसाच एक देखावा श्रावण मासातील शेवटच्या सोमवारी शहरात दिसला. बोरियारपुरा येथील संतांची तपोभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तापी भारती मठामध्ये प्राचीन शिवलिंग आहे. अभिषेकसाठी नर्मदेच्या पवित्र जलाची कावड यात्रा शहरात प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. ही कावड यात्रा जिल्हा परिषद शाळा बेगमपुरा जवळून 11 वाजता काढण्यात आली. तर नंतर चावलमंडी, टक्कर चौक, बुद्धेका, गांधी पूल या मार्गे ती मुख्य शिव मंदिराजवळ पोहोचली. तर जवळपास संध्याकाळी 5 वाजता नर्मदेतून आणलेल्या पवित्र पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करण्यात आला. विशेष म्हणजे ही तपोभूमीचा उल्लेख लोकांच्या म्हणण्यानुसार रामायणाच्या काळातील होतो. राम जेव्हा वनवासामध्ये फिरत होते त्यांनी आपल्या पिता दशरथच्या 11व्या महिन्यातील श्राद्ध या मठात राहून पवित्र नदीच्या किनाऱ्यावरती केला होता, अशी आख्यायिका काही लोक सांगतात. त्यासोबतच या मंदिराला आता अजून महत्त्व आलेले आहे, कारण श्रावण मासामध्ये शिवभक्तांची संख्या व श्रद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्याचा एक मोठा प्रतिसाद म्हणून या कावड यात्रेकडे जात आहे. तसेच या कावड यात्रेमध्ये भाजपा पक्षाच्या अनेक राजकीय नेत्यांनी आवर्जून हजेरी लावली. त्यामध्ये भाजपाचे राज्यसभा सांसद डॉक्टर अनिल बोंडे यांचाही समावेश होता. तसेच भाजपा पदाधिकारी सुधीर रसे व इतरही मान्यवर उपस्थित होते. त्यामुळे या कावड यात्रेला धार्मिक व राजकीय दोन्ही स्वरूप प्राप्त झाले. या प्रसंगी शहरातील मोठ्या संख्येने भाविक भक्तजन उपस्थित होते. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, Vidarbha news, Achalpur.